आंध्र प्रदेशमधील तिरुपती मंदिरात काल रात्री 9:30च्या सुमारास वैकुंठ द्वाराजवळ तिकीट काउंटरजवळ चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीमध्ये 6 जणांचा मृत्यू झाला. यात एका महिलेचा समावेश आहे. टोकन काउंटरजवळ 4000हून अधिक भाविक रांगेत उभे होते, मात्र त्यांना बैरागी पट्टीडा पार्क परिसरात रांग लावण्यास सांगण्यात आलं. पुढे जाण्याच्या घाईत गोंधळ उडाला तर पळापळीत भाविक हे एकमेकांच्या अंगावर पडले आणि चेंगराचेंगरी झाली. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी या दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त केले. फोन करून त्यांनी उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना घटनास्थळी मदतकार्य करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आज मुख्यमंत्री नायडू हे आज तिरुपतीला जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधी यांनीही या घटनेबाबत तीव्र दुःख व्यक्त केलं. टोकन काउंटरजवळ गर्दी चेंगराचेंगरी झाली. त्यानंतर आता मुख्यमंत्री चंद्रबाबू आज त्या ठिकाणी जाणार आहेत, भेट देणार आहेत. आंध्र प्रदेशातील तिरुपती मंदिरात चेंगराचेंगरीची घटना धक्कादायक म्हणजे 6 जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. टोकन काउंटरवर ही चेंगराचेंगरी झालेली आहे. नेमका काय प्रकार घडला या ठिकाणी ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तिरुपती मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी, वैकुंठ द्वाराजवळ टोकन काउंटरवर जास्त गर्दी. सुमारे 4000 भाविक काउंटरजवळ होते. भाविकांना दुसऱ्या ठिकाणी रांग लावण्यास सांगितले. बैरागी पट्टीडा पार्क परिसरात नवीन रांग. भाविकांमध्ये पुढे जाण्यासाठी धावपळ उडाली. भाविक धावताना अडखळून एकमेकांवर पडले. भाविकांची चेंगराचेंगरी झाली, अनेक जण पडले. चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू तर 30 जण यामध्ये जखमी झाले. तिरुपती मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. या दुर्घटनेवरती आता सर्वत्र दुःख व्यक्त करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांनी देखील या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री चंद्रबाबू आज तिरुपतीला भेट देणार आहेत. दृश्य आपण पाहताय तिरुपती या ठिकाणची, आंध्र प्रदेशमधली ही दृश्य आहेत. त्या ठिकाणी चेंगराचेंगरी झालेली आहे. चेंगराचेंगरीत दुर्दैवीपणे 6 जणांचा मृत्यू झालेला आहे.